आमचे राज्याचे, महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे राज्याचे राज्याध्यक्ष परवाच फेरनिवड झाले, त्याच्याबद्दल सांगली जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश झेंडे हे त्यांचा भव्य प्रमाणात सत्कार करत आहे.
महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या वतीनं महिला दिनानिमित्त मोफत वधूवर मेळावा व हळदी कुंकू समारंभ सांगली येथे मोठ्या उत्साहात पार पडला. महामंडळाचे राज्य उपाध्यक्ष बाळासाहेब अण्णा साळुंके, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश झेंडे, जनार्दन झेंडे, तन्मय साळुंके, मोहन सपकाळ, प्रशांत साळुंके, डॉक्टर हेमंत काळे यांनी या मेळाव्याचे संयोजन केले. या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून महामंडळाचे राज्याध्यक्ष रविभाऊ बेलपत्रे, राज्य कार्याध्यक्ष सिद्धराम रुद्रार, राज्य महिला विभागाच्या अध्यक्षा माधुरी पारपल्लीवार, काँग्रेस ओबीसी सेलचे सातारा जिल्हाध्यक्ष संजीव साळुंके, माजी नगरसेविका रोहिणीताई पाटील, माजी नगरसेवक संतोष पाटील, अतुल माने, संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली, संजय सपकाळ, बाळू अस्वले, दाजी काळे, अरुण साळुंके, अनिल काशीद उपस्थित होते. यावेळी महिला पोलिसांसह मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. राज्याच्या कानाकोपऱ्यातील वधूवरांनी या मेळाव्यास उपस्थित दर्शवली, अत्यंत उत्साहाने सहभाग घेतला आणि मेळाव्यामध्ये आपला परिचय करून दिला. हा उपक्रम राबवल्याबद्दल महाराष्ट्र नाभिक महामंडळाला वधूवरांनी आणि त्यांच्या पालकांनी धन्यवाद दिले.
आज महाराष्ट्र नाभिक महामंडळ सांगली शाखेच्या वतीने 8 मार्च 2025 महिला दिनानिमित्त आज सांगलीमध्ये भव्य असा वधूवर परिचय मेळावा घेण्यात राज्यस्तरीय आला आहे. महाराष्ट्रातून आलेले सर्व वधूवर व त्यांचे पालक व सर्व निमंत्रित इथे उपस्थित झाल्याबद्दल त्यांचे स्वागत. जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश रामचंद्र झेंडे. आज जागतिक महिला दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. तर थांबला होता. आज आमचे मिरजेचे, सांगलीचे किंवा सांगली मिरज जिल्ह्यातील लोकांनी अण्णांना सांगितले की आता मेळावा आपला या चालू वर्षी झाला पाहिजे, म्हणून आम्ही हा मेळावा एक तारीख करून आयोजित केला आणि या मेळाव्यास आज मुलींचे किंवा मुलांच्या भरपूर समस्या आहेत. आज वधू वरांना आज आपल्या मुलांच्या मुलींची शिक्षणही भरपूर झालेलं आहे, तर कुठेतरी हे थांबलं पाहिजे आणि मुलीने असो किंवा मुलांनी कुठेतरी सर्व्हिस म्हणतात तर आपले धंद्यावीस आज चांगल्या पोस्टिंग.
सावित्रीबाई फुलेंच्या नजरेसमोर महिलांचा सत्कार होणार आहे. त्या निमित्तानं आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला. त्या कार्यक्रमासाठी जमलेल्या उपस्थित महिला बंधू भगिनी आणि माझे सर्व सहकारी, वधूवर पालक परिवाराच्या मेळाव्याच्या निमित्तानं आज मला एक असं लोकांच्या मध्ये संदेश पोहोचवायचा आहे. बंधूंनो, आज आपल्या या कार्यक्रमामध्ये किती वधू आले आणि किती वर आले ह्याचे आपल्याला मदत करायची नाही, पण माझी पालकांना आणि त्यांच्या वधूवरांच्या मातांना अशी एक नम्र विनंती आहे. परिस्थिती चांगली आहे तरी सुद्धा आपल्या या मुली त्यांना नाकारतात. मुली नाकारत नाही, पण त्यांचं झालेलं शिक्षण नाकारतंय. परत परत मी वधूवरांच्या पालकांना, त्यांच्या मातांना माझी नम्र विनंती आहे, तुम्ही सारासार विचार करा. एखादं चांगलं घर असेल, चांगला मुलगा असेल, कर्तृत्ववान असेल, त्याचा जरूर विचार करा. आज मुली शिकलेले, सावित्रीबाई फुले यांनी मुलींना शिकवलं आणि आज त्या एव्हरेस्ट शिखरावर गेले.
म्हणतात की यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं स्त्री असते, पण मी किती ठिकाणी माझंच उदाहरण देते की यशस्वी ज्यावेळी स्त्री असते त्यावेळी पुरुष हे खंबीरपणे पाठीमागं उभे असतात. आजचा जो वधूवर पालक मेळावा जो इथं घेतलेला आहे, खरंच ही काळाची गरज आहे.
जे आपले मुली नोकरीला लागले त्यांनी विसरले. सध्या जे आपली मुलगी सर्व्हिसला लागलेली आहे ते मुलगी आपल्या नाभिकच्या कारागिराच्या कामावरच लागलेली आहे. कारण आपण दुकानदारांना जे दुय्यम दुवा देतोय, दुय्यम स्वभाव देतोय, दुय्यम वागणूक देतोय. मी आज ठामपणे का सांगतोय, दुकानदार म्हणले की आई बाप पहिले सरकतात. मी ते आई बापांना अण्णांप्रमाणे विनंती करतो, दुकानदार हा काही मुलीचा शत्रू नाही आहे, मुलीचा जन्माचा पाया आहे.
त्यामुळे महिला दिनाच्या शुभेच्छा माझ्या महिलांसोबत माझ्या बांधवांना सुद्धा आहे.
कारण त्यांनी जर आमच्या महिलांना सन्मानाने घराच्या बाहेर जाण्याची परमिशन नाही दिली असती तर आज आम्ही या स्टेजवर उभा राहून आज आम्ही तुमच्या समोर उभा राहू शकलो नसतो. उमेदवारांना इच्छुक हेच सांगते की तुम्ही सक्षम आहात.
पुढचा मेळावा सर आपल्याला वीर सेवा काशी सांस्कृतिक भवन मध्ये घ्यायचा आहे आणि ते वीर सेवा काशी सांस्कृतिक भवन याच पुढच्या जागेमध्ये मंजूर आहे. काही तांत्रिक कारणामुळे त्याला एक 6 महिने विलंब झाला, वर्क ऑर्डर निघून 6 महिने झाली.
सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. लग्न करायचं झालं तर पहिला मुद्दा असतो मुलगा किंवा मुलगी कशी आहे. दिसायचं तर कळतं, पण स्वभाव कसा आहे फक्त त्याचं हे चेक करा, सगळं कळून येतंय. त्यामुळं संसार मोडतात. तर मातांनी कृपया मुलींना तुम्ही काय सहन केलं हे शिकवा. सहनशीलता हा महिलांचा प्लस पॉइंट आहे. तर कृपा करून 18 वर्षाच्या आतील मुलीचं लग्न करू नका, 21 वर्षापेक्षा कमी असलेल्या मुलाचं लग्न करू नका. ठीक आहे.
त्याच्या कामावर आधारित आहे. आणि मग त्या कामावर आधारित असणारा समाज जर आपण घेतला, मडकी बनवणारा कुंभार, लाकूड कापणारा सुतार, अशा प्रकारे जर घेतलं तर दाढी करणारा नाभिक, असं जर आपण आज जर म्हणलं तर जवळजवळ जगामधले 90% माणसं ही घरी दाढी करतात. मग दाढी करणारा जर नाभिक समाज जर असेल तर सर्व समाजाची जर आपण संख्या घेतली तर जगामध्ये असणारा सर्वात मोठा समाज म्हणून आपल्या समाजाकडे आपल्याला पाहावं लागेल. पण आज आपण जर पाहिलं
आपल्या समाजाचा त्यातील उद्धार व्हावा ही मी अपेक्षा बाळगतो.
आणि सर्व समाज बांधव एका सुंदर कार्यक्रमामध्ये माझ्या कार्याचा, कालखंडाचा आणि सुंदर अशा या सोहळ्यामध्ये आपण सन्मान केला. मी समाजाचं खऱ्या अर्थाने ऋणी आहे. धन्यवाद. आणि आता आपल्या आजच्या भव्य अशा वधूवर पालक परिचय मेळाव्याचे सन्माननीय अध्यक्ष रवी बेलपते साहेब, महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे एक धडाडीचे लोकप्रिय अध्यक्ष, आपल्या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करू.
लाभलेले सन्माननीय बाळासाहेब अण्णाजी साळुंके हे व्यक्तिमत्व असं एक व्यक्तिमत्व आहे की तारुण्यात समाजसेवा केली तात्यासाहेबांसोबत आणि आजही या वयातनी एक जिद्द, एक ताकद धरून समाजसेवा ते करत आहे. खरंच त्यांचं कौतुक वाटतंय. कार्यक्रमाचे आयोजक
सुरेशजी झेंडे, बाळासाहेब साळुंके अण्णाजी आणि त्यांची टीम या कार्यक्रमानिमित्त एवढंच सांगतो की समाजात कितीही संघटना असू द्या, समाजात जेवढ्या संघटना तेवढी जागृतता असं आहे असं मी म्हणेल, पण समाजासाठी लढण्यासाठी ध्येय मात्र एक असायला पाहिजे सर्वांचं. माझी जरी प्रदेश अध्यक्ष म्हणून निवड झाली असली तरी मी आपला एक कार्यकर्ता आहे, एक आपला समाज बांधव आहे. इथे उपवर वधू आले असतील त्यांच्यासाठीही संत नगाजी महाराज, संत सेनाजी महाराज यांना प्रार्थना करतो की माझ्या ताईंना, उपवधूंना त्यांच्या इच्छेनुसार वर मिळू दे आणि उपवर यांच्यासाठीही प्रार्थना करतो की त्यांनाही ईश्वराने त्यांच्या आवडीनुसार त्यांची अर्धांगिनी मिळू दे, एवढी मी इथं प्रार्थना करतो. आपल्या पोलीस महिला यांचा सत्कार केला त्याबद्दलही आभार आणि आपल्या सर्व महिला बंधूंना, महिलांना या महिला दिनांच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी एकच सांगतो की आमचा समोर बसलेला समाज आहे ना, कुणाला खुर्ची कधी बसवायचं, कुणाला खाली घ्यायचं, ही जबाबदारी या सगळ्यांची. कधी खुर्ची तुझा नंबर कधी आहे, पुढचा नंबर आहे. आणि अगदी समोर बसून चढावर वाकवतात. कसलाही मंत्री असू दे, आमदार असू दे, खासदार असू दे, त्याला मान धरून खाली वाकवायची ताकद एकट्या या समाजाची आहे. आणि या समाजात मी जन्माला आलो याचा मला अभिमान आहे. सर्वांचे नाव मी आता घेत नाही, कारण का सगळ्यात महत्वाचं आभार सगळ्यांचं ज्यांचं राहिलं असेल, कुणा चुकून नाव राहिलं असेल, वैयक्तिक माझी चूक समजतो, अण्णांची चूक समजतो, आम्हाला माफ करा.